नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना एकदा.
माझे नाव योगेश अरविंद डंबारे, राहणार सावंगी डेरडा, जिल्हा वर्धा, तहसील समुद्र.
ओके, म्हणजे आपण समुद्रपूर तालुक्यातील सावंगी डेरडा येथे आलो आहे, बरोबर.
हो.
तुमच्याकडे किती गायी आहेत?
आता 5 आहे.
5 गायी आहे. बरं, ज्या 5 गायी आहेत त्यांना तुम्ही मिल्क चार्जरचा वापर कधीपासून चालू केला?
आता कमी कमी 6-7 महिने झाले सुरू होतं.
6-7 महिन्यापासून तुम्ही वापरताय. आत्तापर्यंत किती बकेट खाऊ घातले तुम्ही?
6-7 बकेट झाले, 6-7 बकेट झाले.
7 बकेट तुम्ही मिल्क चार्जर यांना चारलेलं आहे, बरोबर. तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली?
तेव्हा याच्यावर पाहिलं होतं आपल्या इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्रामवर पाहिलं तुम्ही, बरोबर.
हा, पाहिलं तर 1 किलो तिच्यासाठी बोलवलं होतं त्या
पहिले 1 किलो त्या गाईसाठी वापरून पाहिलं.
हो, तर ते एकदम 2-3 लिटरवर आली होती, दोन मग ते वाढली चांगली 5 लिटरवर झाली होती.
म्हणजे तुम्ही माहिती पाहिल्यानंतर तिला पहिल्यांदा वापर केला.
हो, 1 किलो बोलवला मी.
ओके.
मग 1 किलोच्या नंतर रिझल्ट वाटला, मग सगळ्याला चालू केलं.
तिला पहिले वापरायच्या आधी किती लिटर दूध देत होती?
ते कमी आली होती, पहिले 7 देत होती, मग एकदम 2-3 वर आली होती.
अच्छा,
मग चारणं चालू केलं तर 5 वर गेली, बरोबर
पुन्हा पुन्हा आली, म्हणजे कमी झालेली 3 पर्यंत आली आणि त्यानंतर तुम्ही चारायला चालू केल्यानंतर एकाच किलोमध्ये तुम्हाला तेवढं दिसला.
वाढली, रिझल्ट भेटला.
तिच्यावरती तुम्ही पहिले प्रयोग केला, बरोबर.
हो,
त्याच्यानंतर मग तुम्ही काय विचार केला?
पुन्हा मग जास्त बोलवलं, 5 किलो बोलवलं, मग सगळ्याला चालू केलं.
5 किलो मागवलं. तिला किती ग्राम देत होते तुम्ही?
तिला 50 ग्रॅम देत होतो एका टाइम.
50 ग्राम सकाळी संध्याकाळी, बरोबर.
हो
आणि त्यानंतर सर्व गायींना चालू केलं.
हो,
तर मग तुम्ही बाकी गायींना किती प्रमाण देत होते?
तर सगळ्याला 50-50च देत होतो.
सगळ्यांना 50-50 ग्राम. तर मग तुम्ही ज्या बाकी गायींना वापरलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
चांगलं वाटलं. ते जे गाय ते दाखवली होती ते 4 लिटर देत होती, ज्याच्याकडून घेतले ते 6 लिटर द्यायला लागले.
हां हां हां. ती चारायला बांधली ती किती देत होती?
हो हो, 4 लिटर देत होते म्हणते पहिले, ज्याच्याकडून घेतलं ते मोठ्या बाबांनाच दिली होती मला, तर मग ते सरळ 6 लिटर देत होते दूध.
हां हां हां. ती 6 लिटर द्यायला लागली.
हो, आणि हे जी घेतली होती ही 14 लिटर दे म्हणे, हे 20 लिटर म्हणजे माझ्याकडे आणली, जनल्यावर 20 लिटर द्यायला लागली.
हम्म, हम्म. हां, म्हणजे ज्याच्याकडनं घेतली तो सांगत होता 14 लिटर आणि तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही काय जादू केली?
हा, 20 लिटर एका टायमाला 10 लिटर देते. आता फक्त मिल्क चार्जरच चारलं होतं, बाकी काहीच नाही.
हा हो का? म्हणजे तुमचा किती लिटरने फायदा झाला?
आता 6 लिटर एका गाईचा.
एका गाईचा एका वेळेस 6 लिटरने फायदा झाला. म्हणजे दिवसाला तुमचं किती लिटर वाढलं?
6
दिवसाला 12 लिटर झालं, नाही 6 झालं.
नाही नाही, 6 6 3 3.
ओके, 3-3ने म्हणजे 6 वाढलं, बरोबर. तर मग एकंदरीत तुमचा जो नफा होता तो कितीने वाढला?
आता समजा जे 15 लिटर दूध होतं ते 20 लिटर म्हणजे 25 लिटर चालू झालं.
15 लिटरचं 10 लिटर त्यांचं गोठ्यावरती या पूर्ण 5 गायींमागे 10 लिटर दूध वाढलं, बरोबर.
25 हे. हो.
आता बरं, आता तुमच्या घरीच डेअरी आहे, बरोबर?
हो हो.
तुमच्या गाईंचं किती फॅट लागतंय?
फॅट माझा आता 5चा राहते, 5चा 4 4 4 8 असंच राहते.
5. हां, 4-8च्या पुढेच. हं?
हो, 4 8 किंवा 4 पर्यंत, 4 4 तर राहतेच.
हां हां, त्याच्या पुढेच राहतो बुवा.
हो.
आणि तुम्हाला मग आता रेट किती पडतोय सध्या?
आता 34-35 पडतो.
34-35 पडतोय. आता तुमच्या डेअरीवर इतर शेतकऱ्यांचं पण दूध येतं, बरोबर ना?
हो हो.
तर त्यांचं किती फॅट असतो?
काही जणांचा राहते 3.9 राहते, 3.4 कोणाचा राहते, कोणाचा जास्तही राहते.
हां हां, पण साधारणतः 3, 3.5, 4 पर्यंत, बरोबर.
हो, 4पर्यंत.
गाईला कुठला रोग झालाय?
फायब्रोसिस झाला होता आमच्या दोन जणांच्या गाई झाला, त्यांच्या गाया बंद झाल्या, पण हिला चालू अवस्थेच्या नाही का बंद नाही झाली.
हां, बंद झालं. हां हां, फायब्रोसिस म्हणजे नेमकं काय होतं?
ते दूध नाही का पूर्ण गाठ पकडून जाते.
अच्छा अच्छा, दुधामध्ये गाठी येतात.
हो हो, आणि मग ते येऊन जाते.
हम्म, हम्म. दूध बंद होऊन जातं.
हो, त्या दोन्ही गायचं बंद झालं दोघा जणांच्या, पण हिला 2-3 दात आलं तो लवकर कव्हर झाला,
हां हां, लवकर कव्हर झालं बुवा हिच्यात. आणि त्यांच्या गाईंचं पूर्ण बंद झालं.
बंद झालं तिथलं.
हिला मिल्क चार्जर चालू असल्यामुळे हिच्यामध्ये, अच्छा, म्हणजे तो एक फायदा झाला.
हो. हो.
आता तुमच्या गोठ्यावर डॉक्टर किती वेळा येतो?
आता ज्या डॉक्टर काही जास्त वेळ नाही बोलला.
डॉक्टरची गरजच नाही लागत. बरं, आणि तुमच्या ज्या गायी आहेत त्या भरायला वगैरे तुम्हाला रिपीट ब्रिडिंग वगैरे करावं लागते का?
हो, पहिले होत होते, जेव्हा चालू केलं तर मग बरोबर झालं.
हं. ते एकदाच लावली की राहून जाते.
हो, राहून पाहिजे नाही ते हिला 3-4 वेळा लावली होती, तिला पण लावली 3-4 वेळा, 3-4 4-4 वेळा लावल्या.
पूर्वी किती वेळा तुम्हाला भरायला लागायच्या? हां हां, 4-4 वेळा लावायला लागायच्या, राहत नव्हत्या.
हो,
मग आता तुम्हाला मिल्क चार्जर मिळाल्यापासून ही खर्च हम्म, हम्म.
लागून गेल्या त्या, म्हणजे आता डबल निघले ना.
म्हणजे एकंदरीत तुमचा जो गोठा आहे तो डॉक्टर मुक्त झाला बुवा असं म्हणा.
हो हो.
तर जे दुग्ध व्यावसायिक आहे यांना मिल्क चार्जर संदर्भात काय माहिती द्याल तुम्ही?
सांगितलं त्यांना, त्यांनी काही तेवढंही नाही केलं.
हां हां हां, म्हणजे तुम्ही जे तुमचे रिझल्ट आहे ते तुम्ही सांगताय शेतकऱ्यांना, पण त्यांना तेवढा विश्वास बसत नाही, बरोबर ना?
हो हो. नाही.
त्यांना एकदा वापरून पहा आणि रिझल्ट पहा आणि मग स्वतः विश्वास ठेवा, बरोबर ना? आता हे तुमच्याकडे किती गाई आहे?
5.
5 गाई आहे. त्यांना तुम्हाला एकंदरीत सर्व गायींना चांगला रिझल्ट मिळालेला आहे, तुम्ही वापरून समाधानी आहात.
हो हो.
बरं, आता तुम्ही जे मिल्क चार्जर वापरताय याच्यामुळे तुमच्या गोठ्यामध्ये वास वगैरे, दुर्गंधी, तुम्ही आता इतर गोठ्यांमध्ये पण जात असाल, त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय बदल वाटतो?
नाही गेलोच नाही अजून, आता कोणाच्या गोठ्यात नाही गेलो.
तुम्ही गेले नाही तेवढे, पण तुमच्या गोठ्यात काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही. चांगलं आहे, साफ राहते.
साफ राहते.
हो.
जे मजूर आहेत ते तर शेण भरायला वगैरे त्यांना काय म्हणजे वाटतं?
नाही नाही, काहीच नाही.
त्रास नाही.
नाही नाही.
बरं, ह्या गाईंचं शेण जे आहे ते कसं पडतंय?
म्हणजे एकदम गाढे नाही, असंच म्हणजे लवकर येऊन जाते.
लवकर कुजून जातं शेतात टाकल्यावरती.
हो हो.
आणि मधल्या काळात किती दिवस बंद होतं तुमचं मिल्क चार्जर?
आता बस 15-20 दिवस झाले, नाही तर तेव्हा पण तो दूध देत होती.
15 दिवस. हां हां.
आता जेव्हापासून बंद केलं तेव्हापासून ते काही दूध देऊन नाही राहिले.
आणि आता ती किती महिन्याची राहिली आपण?
आता काही जास्त नाही, 4-5 महिन्यात, 5 महिना सुरू आहे तिला.
पाचवा महिना. पण ती दूध देत होती, तुम्ही मिल्क चार्जर बंद केल्यामुळे?
हो, 3 एक लिटर दूध देत होती.
हम्म, हम्म. तर म्हणजे आपण जो कंटिन्यू मिल्क चार्जरचा वापर आहे तो केला पाहिजे, कारण आज तुमचा चारा केमिकलचा आहे, पाणी रासायनिकचं आहे, त्याच्यामध्ये क्षार वगैरे ह्या जास्त गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तुमचं मिल्क चार्जर हे कंटिन्यू जाणं गरजेचं आहे. हा तुम्हाला अनुभव आला, बरोबर ना? या गाईची चमक वगैरे पहा, ती सुंदर आहे.
तर तिला ते हे 2-3दा झालं ते फायब्रोसी नाही का त्यानं.
हां हां, 3 वेळा झाला फायब्रोसिस, पण कव्हर झालं लवकर.
हा, 3-4 कवर.
इतर शेतकऱ्यांचं लवकर कव्हर होत नाही.
बरोबर. आता 2 दिवस झाले चालू केलं तिला, आता बंद राहू 2-3 दिवस, आता ते पातळ करू राहिली.
हां. हम्म, हम्म. तिच्या शरीरातली जी अशुद्धी आहे ती बाहेर निघते.
नाही तर बंदच होतं. आता बंद, तिला पण बंद होतं. आता ते फायब्रोस झालं म्हणून ते मी 2-3 दिवस झाले टाकून राहिलो.
हां हां. हो हो.